पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका, जिथे सध्या प्रचंड तणावाचं वातावरण आहे. एका 21 वर्षीय तरुणीचं दिवसाढवळ्या भर रस्त्यात अपहरण होतं. हे अपहरण कसं होतं? फिल्मी स्टाईलने डोळ्यात चटणी फेकून. या घटनेनंतर भिगवणमध्ये संतापाची लाट उसळली आहे. रस्ते जाम झाले आहेत आणि पोलीस प्रशासनाची झोप उडाली आहे. पण या प्रकरणाच्या मुळाशी नक्की काय आहे? हे केवळ एक गुन्हेगारी कृत्य आहे की यामागे काही जुने संबंध आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पूर्ण प्रकरणाचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊया नक्की घटना काय आहे. 16 फेब्रुवारीची दुपार, दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली हा परिसर. 21 वर्षांची एक तरुणी, जिचं 22 तारखेला लग्न ठरलं आहे, ती आपल्या आई आणि भावासोबत दुचाकीवरून घराकडे निघाली होती. घरामध्ये लग्नाची लगबग होती, आनंदाचं वातावरण होतं. ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत लग्नाची खरेदी करून परतत होती. कोणालाही कल्पना नव्हती की पुढच्या काही मिनिटात काय घडणार आहे. रस्त्यात त्यांची दुचाकी अडवण्यात आली. काही कळण्याच्या आतच समोरून आलेल्या व्यक्तींनी आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. विचार करा, डोळ्यांची आग होत असताना समोर काय चाललं हे पाहणंही कठीण होतं. याच गोंधळाचा फायदा घेऊन आरोपींनी त्या तरुणीला जबरदस्तीने पकडलं आणि तिथून पळ काढला. भर रस्त्यात झालेले हे धाडसी अपहरण पाहून संपूर्ण परिसर हादरून गेला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. अप्पर पोलीस अधीक्षक Ganesh Biradar यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात दोन मुख्य आरोपींची नावे समोर आली आहेत. जहीर शेख आणि Ayaan Sheikh हे दोन्ही सख्खे भाऊ आहेत. आता इथे ट्विस्ट येतो. पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला आणि कॉल डिटेल्स तपासले तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. ही मुलगी आणि आरोपी जहीर शेख हे एकमेकांच्या शेजारी राहतात. इतकंच नाही तर ते एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. गेल्या महिनाभरापासून त्यांच्यात फोनवर सतत बोलणं सुरू होतं. 12 जानेवारी ते 12 फेब्रुवारी या कालावधीत त्यांच्यामध्ये वारंवार फोन कॉल्स आणि टेक्स्ट मेसेजेस झाल्याचे पुरावे पोलिसांना सापडले आहेत. म्हणजेच हे प्रकरण केवळ दोन अनोळखी गुंडांनी केलेलं अपहरण नसून त्यामागे काहीतरी जुने संदर्भ असावेत असा संशय आता व्यक्त केला जात आहे. मात्र सध्या मुलीचे 22 तारखेला लग्न असताना अशा प्रकारे तिला पळवून नेणं हे कायद्याच्या दृष्टीने किडनॅपिंग आणि जबरी चोरी या कलमांखाली गंभीर गुन्हा ठरतो. या घटनेनंतर भिगवणमध्ये परिस्थिती हाताबाहेर गेली. रात्रीच्या वेळी पोलीस ठाण्याबाहेर शेकडो लोकांचा जमाव जमा झाला. लोकांची मागणी एकच होती, आरोपींना तात्काळ अटक करा आणि मुलीला सुखरूप परत आणा. संतप्त जमावाने Pune Solapur हायवे रोखून धरला, ज्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. Bhigwan बंदची हाकही देण्यात आली. या प्रकरणात दोन वेगळ्या धर्मांचे अँगल असल्याने सोशल मीडियावर अफवांचं पीक जगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र पोलिसांनी अत्यंत संयमाने परिस्थिती हाताळली. त्यांनी हे स्पष्ट केलं की आरोपी आणि पीडिता एकमेकांना ओळखतात.
त्यामुळे या प्रकरणाला धार्मिक रंग देण्यापेक्षा गुन्हेगारीच्या अँगलने पाहणं गरजेचं आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणाला सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. सध्याची परिस्थिती काय आहे? मुलीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 6 विशेष पथके तयार केली आहेत, जी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये रवाना झाली आहेत. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपी ज्या मार्गाने पळाले त्या 165 किलोमीटरच्या मार्गाचा नकाशा तयार केला आहे. रेग्युलर कॉल्सचे डिटेल्स मिळाले असले तरी व्हॉट्सॲपवर त्यांच्यात काय संभाषण झालं याचा डेटा मिळवण्यासाठी पोलीस सध्या प्रयत्न करत आहेत. घटनेनंतर दोन्ही आरोपींचे फोन बंद आहेत, ज्यामुळे त्यांचे लोकेशन शोधण्यात सध्या अडथळे येत आहेत. पण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलीस त्यांच्या अगदी जवळ पोहोचले असल्याचा दावा केला जात आहे. मित्रांनो, अशा घटना घडल्या की समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही घटकांकडून केला जातो. अप्पर पोलीस अधीक्षक Ganesh Biradar यांनी जनतेला हात जोडून विनंती केली आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. पोलिसांनी कोणत्याही मोर्चाला किंवा आंदोलनाला परवानगी नाकारली आहे. जर कोणी अशा संवेदनशील काळात कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याचा आता इशारा देण्यात आला आहे. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. जर ती मुलगी आणि आरोपी महिनाभरापासून संपर्कात होते तर मग अचानक लग्नाच्या काही दिवस आधी असं फोर्सफुल अपहरण का करावं लागलं? आरोपींनी आई भावाच्या डोळ्यात तिखट का फेकलं? हे स्वेच्छेने जाणं आहे की खरंच जबरदस्तीने केलेलं अपहरण? या प्रश्नांची उत्तरं मुलगी मिळाल्यानंतरच स्पष्ट होतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही. दिवसाढवळ्या एका तरुणीला तिच्या कुटुंबासमोर उचलून नेणं हा कायद्याच्या राज्याला दिलेला आव्हान आहे. पुणे जिल्ह्यातील हे Bhigwan Kidnapping Case सध्या एका वळणावर आहे. पोलिसांनी तपासाची व्याप्ती वाढवली आहे. लग्नाच्या तोंडावर एका कुटुंबावर हे जे संकट ओढवलं आहे ते खरंच क्लेशदायक आहे. आपण आशा करूया की तरुणी लवकरच सुखरूप घरी परत येईल आणि जे कोणी दोषी असतील त्यांना कायद्यानुसार कडक शिक्षा होईल. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात सत्य काय असावं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अफवा थांबतील आणि लोकांना सत्य माहिती मिळेल. आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.